नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल शेती उपाययोजनामध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओचा आपला टॉपिक आहे तो म्हणजे कृपया करून शेत जमीन कोणीही जाळू नका. हा लेख प्राध्यापक दिलीप एकनाथ शिंदे सर, भगवती सीड्स संचालक चोपडा यांनी लिहिलेला आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. खरीपाची तयारी सुरू झाली आहे. जमीन मशागत सुरू करणे सुरू आहे. यासोबत एक अतिशय चुकीचे काम सुरू आहे, ते म्हणजे संपूर्ण शेतातील बांध व जमीन जाळून टाकल्या जात आहे आणि चांगली करण्याचा प्रयत्न होत आहे. या छोट्याशा चुकीमुळे शेतकरी, पर्यावरण, जैवविविधता, जैविक साखळी याची कधीही न भरून येणारे मोठे नुकसान होत आहे. आजच्या घडीला शेतात फक्त कडुनिंब आणि बाभूळचीच झाडे दिसतात, फळांची झाडे नाही आहेत. पशुपक्षी यांचे निवास नष्ट झाले, खाद्य संपले, बांधावरील झुडपे संपले, मधमाशा संपल्या, झुडपात राहणारे पक्ष्यांचे घरटे, अंडी, पिले जळून खाक झाले. त्यामुळे अन्न साखळी ही नष्ट झाली आहे आणि याच कारणामुळे पिकावरील कीड मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि ते नियंत्रणासाठी खूप मोठ्या रसायनांचा वापर होतो आहे आणि उरलेल्या उपयुक्त कीडसुद्धा नष्ट होत आहे. केवळ याच कारणामुळे अखंड दुष्टचक्र सुरू आहे. या शेती, शेतकरी, पर्यावरण संपूर्ण नष्ट होईल. दिसायला खूप लहान गोष्ट, पण यातच शेतकरी, शेती, पर्यावरण, माणूस यांचा शेवट आहे. तेव्हा सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की शेतीचे बांध जाळू नका. बांधावर गवत, झुडपे, फळझाडे खूप वाढू द्या. 4-5 वर्षामध्ये बघा, शेतीला खूप पोषक वातावरण तयार होईल आणि धरणीमाया आपली आई आहे, तीसुद्धा आपल्याला खूप खूप धन्यवाद देईल. कारण की लक्षात घ्या मित्रांनो, माझ्या स्वतःच्या शेतामध्ये खूप मोठी झाडण आहे. तर ही झाडण ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं सगळ्यात मेन पार्ट असा आहे, कापसाला आम्ही 60-60 दिवसापर्यंत फवारणी करत नाही. तुम्ही म्हणाल मग फायदा काय होतो? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की 60 दिवसामध्ये 2-3 दडप्याचे पाऊस आले तर त्याच्यानेसुद्धा कीड धुतली जाते. आणि दुसरी गोष्ट, पशुपक्ष्यांना जून जुलै महिन्यामध्ये खायला काहीच नसतं, त्यावेळेस ते सर्व कीट किटकुल खात असतात, मित्र कीटकांची संख्या वाढत असते. आणि पक्षी केव्हा असतील? जेव्हा त्यांचे घरटे असतील. घरटे केव्हा असतील? जेव्हा तिथे झुडपे असतील, फळझाडे असतील त्यावेळेसच. मधमाशा परागीभवनाचं काम करतात, त्यामुळे मधमाशांचा रोल खूप महत्त्वाचा आहे. पण मग त्यासाठी आपल्या शेतामध्ये किमान एक मोहोळ तरी पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. तर ह्या सर्व गोष्टींचा विचार करता आपल्याला हे सृष्टीचं जीवनचक्र आहे ते सुरू ठेवण्यासाठी आपल्याला जुन्या ज्या गोष्टी आहेत, भरपूर झाडांपूर्वीच्या काळी जशी राहायची त्या पद्धतीने आतासुद्धा ती पाहिजे आहे. निसर्गावर आपण मात करू शकत नाही, नाहीतर याची शिक्षा आपल्याला भोगावी लागेल. आणि आता जे सुरू आहे ती आपणच आपल्यावर पायावर मारलेली कुऱ्हाड आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात. Stay tune. नमस्कार.